छत्रपती शिवाजी महाराज चौक इथून वर्धा ते मुंबई मातोश्री शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या निवासस्थानापर्यंत निष्ठा यात्रा आठशे चौसष्ट किलोमीटर सायकलने प्रवास करून निहाल पांडे यांच्या नेतृत्वात करण्यात येणार आहे. सायकल युवक भगवा झेंडा घेऊन वर्धा ते मुंबई दहा दिवस जिल्हे प्रवास करून दिनांक एकतीस डिसेंबरला ही यात्रा मातोश्रीवर पोहोचून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची भेट घेणार आहे. सर्वसामान्य जनता व शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना परत महाराष्ट्राचा मुख्यमंत्री करणार म्हणजे करणार, हेच आमचे संकल्प आहे, हेच आमची निष्ठा आहे, असे विचार निहाल पांडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना व्यक्त केले.
जो सामान्य माणसाची, शेतकऱ्यांची, बेरोजगारांची पिळवणूक करत आहे, कुठंतरी सर्वसामान्य जनता जो मध्य मतदान करणारा जो वर्ग आहे त्यांना न्याय भेटत नाही आहे. तर सरकारचे चुकीचे धोरण हे होऊ द्या चर्चा याच्यामार्फत सर्वसामान्य जनतेमध्ये जागृत करण्यासाठी उद्धव साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्राला आवाहन केलं होतं. तर हे कार्यक्रम आम्ही राज्यव्यापी घेऊन तेवीस तारखेला वर्धेतून निघत आहोत आणि ही यात्रा तीस तारखेला मुंबई इथे संध्याकाळी पोहोचणार आहे आणि एक एकतीस तारखेला आम्ही मातोश्रीला जाऊन उद्धव साहेबांची भेट घेणार आहोत आणि सर्वसामान्य जनतेचे जो मत आहे, जो जागृती आहे, त्यांचा पूर्ण आढावा त्यांना आम्ही तिथं जाऊन देणार आहोत. या यात्रेमध्ये आम्ही मुख्य म्हणून जो सरकारचे चुकीचे धोरण आहे बेरोजगारीचे, की दोन कोटी रोजगार देण्याचा सरकारने आश्वासन दिलं होतं, पण आपण बघितलं तर अनेक युवक बेरोजगार होत आहे. C M E G P Y असो, P M E G P Y असो, जो आत्मनिर्भर बनवण्या आत्मनिर्भर भारतच्या नावावर खोटे आश्वासन दिले आहे, व्यावसायिक जो कर्ज आहे ते युवकांना प्राप्त होत नाही आहे. त्यानंतर महाराष्ट्राचे संपूर्ण उद्योग हे गुजरातला कुठेतरी नेत आहे आणि महाराष्ट्र हे बेरोजगार बेरोजगारींना आज इथं सर्वात जास्त वाढली आहे. त्यानंतर इथले शेतकऱ्यांची प्रामुख्याने समस्या आहे. आपण जर बघितलं तर उद्धव साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी दोन लाख कर्जमाफ शेतकऱ्यांचा केलं होतं. शब्द देऊन त्यांनी सरसकट शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला होता. त्यांनी कापसाला जेव्हा ते मुख्यमंत्री साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी कापसाला बारा ते तेरा हजार रुपये भाव दिला होता क्विंटलला. आणि आज जर आपण बघितलं तर आज कापूस आणि सोयाबीनच्या हाल असे आहे की साधे पंचनामे सुद्धा होत नाही आहे. कापूस हे साडेसहा हजार सात हजारच्या वर गेला नाही आहे. शेतकऱ्यांकडे सरकारचा पूर्णपणे दुर्लक्ष आहे.